आपण बिबट्याच्या हल्ल्याच्या प्रकरणावर प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. माझ्या अगोदर सर्वांच्या सर्व वक्त्यांनी विविध विषयांना स्पर्श केलेला आहे. समाज हा भयभीत झालेला आहे. प्रसंग अतिशय बाका आहे आणि आताची वेळ आपल्याला एकत्र येऊन लढा द्यायची आहे. तर्क वितर्क, जात, धर्म, पक्ष याच्या पलीकडची ही लढाई आहे. या लढाईला आपण सर्वांनी गंभीर घेतलं पाहिजे. एखाद्या कुटुंबातला एखादा माणूस जाणं म्हणजे चेष्टा नाही. खूप लोकांच्या घरातली अजून माणसं जायची, मग त्याच्यात तुम्ही गंभीर होणार का? साधा प्रश्न माझा आहे. का मित्रांनो, जरा इकडे गंभीर तर व्हावं लागेल सगळ्यांना. मरायला लागली माणसं आणि मेंढरं, जशी मेंढरं म्हणतात तशी माणसं मरायला लागलेली आहे. तीन दिवसामध्ये पाच माणसं आणि पाच माणसं जाऊन सुद्धा अधिकारी एसी मधून आपल्या ऑफिस मधून बाहेर यायला मागत नाही. त्या निर्लज्ज अधिकाऱ्यांचा पहिल्यांदा निषेध करायला मी आपल्या सर्वांच्या साक्षीने उभा आहे. रक्त जर उसळणार नसेल, आम्हाला मारामाऱ्या करायचे नाही, भांडणं करायचे नाही, कुणाच्या अंगावर जायचं नाही. लोकशाहीचं शस्त्र एवढं मोठं आहे, एकजूट हे शस्त्र मोठं आहे. जर सगळे जर उभे राहिले तर काय होऊ शकतं? मी जुन्या लोकांचं पाहिलंय, जॉर्ज फर्नांडिसने एकदा आवाज दिला, जरा मेहरबानी करून मोबाईल बंद करा. जॉर्ज फर्नांडिसने एकदा आवाज दिला तर अखंड मुंबई बंद पडायची. दत्ता सामंत यांनी एकदा आवाज दिला की कामगारांनी मुंबई बंद ठेवली आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबांनी एकदा आवाज दिला सर्वसामान्यांसाठी की अख्खा महाराष्ट्र बंद व्हायचा. आणि जर तुम्ही शिवभूमीचे सुपूत असाल, तुम्हाला या मातीची आणि या माणसाची काळजी असेल, या शासनाने आणि प्रशासनाने जर दखल घेतली नाही उद्याच्या दोन दिवसामध्ये हा मुधोळ अधिकारी याच्यावर गुन्हा दाखल होण्याला जर निलंबित केला नाही तर जुन्नर तालुका आपल्याला बंद हा करावाच लागेल.
त्याचा आपल्याला काही उपयोग होणार. आणि तुम्ही खूप कायदे सांगू नका त्यांना, ते दुनियेचे हुशार आहे, त्याची इच्छा नाही आहे, ते आळशी झाले, त्यांना तुमच्या आमच्या असलेल्या कष्टावर, जनतेच्या करावर फक्त पगार घ्यायचा आहे, त्यांना सुरक्षित जागी झोपायचं आहे. एखादं मूल गेलं, आपण फोन केला का दोन तासाने येणार. सुरेखाताई बोलले आमच्या, किती तासाने येणार? दोन तासाने येणार. आणि येताना बाळासाहेब बरोबर पन्नास पोलीस घेऊन येणार. काय तुमच्या बापाची फेड आहे? कोण आहे तुम्ही? आमच्या माणसाचा जर त्या ठिकाणी वध होतो आहे, आमचा वारस जातो आहे, त्या वारसाचं पाप या अधिकाऱ्याला लागल्याशिवाय राहणार नाही, सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. सत्यानाश होणार आहे या अधिकाऱ्यांचा, सत्यानाश. काय करून थोडी परिस्थिती माझ्या जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांची, माझ्या या धनगर समाजाची काय अवस्था करून ठेवली आहे, याला कोण वादी आहे की नाही? चेष्टा चालवली नाही सर्वांनी. राजकारणाच्या पलीकडे पडा बाबांनो, माणूस मरायला लागला, घरामध्ये मृत्यू आलाय. एक काळ करोना आला, आपण घाबरलो. एक काळ प्लेग आला, प्लेग तुम्हाला नाही माहिती, तुमच्या बापदादांना विचारा प्लेग काय होता. मी विचारले माझ्या बापदादांना, विचारा त्यांना. उपाययोजनासाठी एकजूट व्हावं लागेल. उपाययोजना. हल्ली पैशाची मस्ती आली आहे सर्वांना, ही मस्ती उतरावी लागेल. माझ्या सुद्धा अंगावरची ही जी वर्दी आहे ना, ही वर्दी माझ्या तमाम कष्टकरी आणि शेतकऱ्यांची वर्दी आहे, मी त्याचा आदर करतो. हा आदर व्हायला पाहिजे. आम्हाला न विचारता प्रशासनाने एका एका शेतकऱ्यावर चौदा गुन्हे दाखल केले. चौदा गुन्हे काय केलो आम्ही? सुरेखाताई साक्षीला पिंपरी पिंपरी तमाम शेतकरी बांधव आहेत. पोलीस खात्याने चौकशी केली नाही, आमच्याशी बोलणं केलं नाही. वन खात्याचे मुजोरगिरीला हात दिला, अधिकाऱ्यांनी हात दिला, अधिकाऱ्यांना. अहो महाराज, अधिकाऱ्यांनी जर अधिकाऱ्यांना हात दिला आणि जर एकदा मी आणि मुख्यमंत्र्यांना एकदा हात दिला तर तुमचं किती वाटोळं करू शकतो हे तुम्ही लक्षात ठेवा. आम्हाला नाही हात देत का? पण आम्ही कधी फरक नाही केला. अधिकाऱ्यांना आम्ही आमचे समजलो, प्रशासनाला आम्ही आमचे समजलो, प्रत्येक वर्दीतला अधिकारी हा आमचा सैनिक आहे असं आम्ही समजलो. पण तुम्ही एकमेकाला साथ द्यायला निघाले, वर्दीचा धाक दाखवायला लागले आम्हाला. खोटे गुन्हे, छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये खोटे गुन्हे दाखल करायची तुमची हिंमत व्हायला लागली. तुम्हाला मी सांगतो, ऍक्शनला रिॲक्शन ही लोकशाहीची पद्धत आहे. ऍक्शनला रिॲक्शन.
आणि जर तुम्ही खोटं करायला लागले तर तुमच्या खोट्याला आमच्या छत्रपती शिवरायाच्या संसेनेचं उत्तर मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मी आजच सांगतो. त्यासाठी खोटं करता काय म्हटलं तिथं वाघ आता एक तलवार घेऊन फिरत होता. अरे बाबा, कुठलाही अधिकारी असेल तू तर एक बापाची अवलाद असेल तर तू जा वाघाच्या समोर आणि मग काय तुम्हाला आठवते मला सांगा. प्रत्येक जण म्हणतो माझ्या काठी पाहिजे, तलवार पाहिजे, काही ना काही शस्त्र पाहिजे. प्रत्येकाला वाटतं की नाही? तुम्ही आमचा उपमान करताय. एक शेतकरी वाघाच्या भीतीने हातात तलवार घेऊन काय फिरला तर तुम्ही म्हणायला लागले की हा आमच्या तुमच्या अधिकारी तलवार तर दाखवली जाते. परिस्थिती किती गंभीर आहे. परिस्थितीला शस्त्र हातात असणं ही जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. आणि ह्या लोकशाहीचा कायदा असं सांगतो, स्वसंरक्षण हा सर्वप्रथम कायदा आहे. स्वतःच्या बचावासाठी कुठलाही शस्त्र हातामध्ये घ्यावं लागलं तर ती घ्यायची अनुमती या लोकशाहीच्या कायद्याची. ऐकल्यानंतर सगळ्यांना तुमच्या अंगावर साप धावून आला, तुम्ही काय करता? नाही मारताना काय दिलंय? अरे कोण मायकाला बाजूला पाहिणार, पहिला मारणार त्याला. शस्त्र उचलायची परवानगी आहे. आमचा माणूस ज्यावेळेला बाहेर फिरतो त्यावेळेला शस्त्र उचलायची परवानगी आहे. आपण ज्या पद्धतीने वागले जाता या तालुक्याची झोप उडवली आहे प्रशासनाने. मी सर्वप्रथम वन खात्याच्या ह्या नालायक अधिकाऱ्यांचा जाहीर धिक्कार करतो आपल्या सर्वांच्या साक्षीने. त्यांच्यावर गुन्हे दाखल करणारच. लोक म्हणतात दादा तुम्ही चार दिवस काय झालं नाही. अहो माझ्या कायची भीतर नाही. पाच मेले आज सव्वा मध्ये तुम्हाला लढावं लागेल. काय करताय तुम्ही मंडळी? सांगा व्हावं लागेल सगळ्यांना. कोण म्हणते दादा मुख्यमंत्री तुमचे आहेत आणि अमुक तुमचे आहे, तमुक तुमचं आहे. अरे मेलेल्या माणसाला काय उत्तर देणार? समाजाला काय उत्तर देणार? प्रत्येकाच्या अंगामध्ये मृत्यू तांडव दाखवतोय. या नारळाच्या वीस फूट आणि पंचवीस फूट नारळाच्या झाडावर बिबट्या जाऊन बसतोय. तुम्ही व्हिडिओ पाहिले का? अरे पाहिले का हो का नाही? एवढंच सांगा. हे बाबा एवढंच सांगा. गोष्ट नंतर आपण आपण ऐकू, गोष्ट ऐकायला वेळ आहे. पंचवीस फुटावर जर बिबट्या बसतोय याचा अर्थ तो वरून त्या करून आता उद्या चालणाऱ्या माणसाला पण सोडणार नाही. धोका वाढलाय. माझी मागणी आहे, जुन्नर तालुका, शिरूर तालुका, आंबेगाव आणि खेड हे चारही तालुके आमचे बिबट मुक्त व्हायला पाहिजे, हे शेतकऱ्यांच्या वतीने आमचं मुख्य मागणी आहे. आणि बिबट निवारा केंद्र तो काय तुम्ही चेष्टा चालवली आहे? बिबट निवारण केंद्राने मागितलं तरी दोन हजार अठरा एकोणीसला आणि बावीसला एक पत्रव्यवहार केला ह्या महाराजांनी आणि डायरेक्ट चोवीसला आता लोक अंगावर आल्यावर बघा यांचं थांबवायचं काम प्रशासन त्याचं चालवलंय बघा. लोक मेले, आज भयभीत झाले. वाघाची संख्या आपल्याला माहित नाही, पण माझ्यासारखा माणूस म्हणतो की हजारची संख्या तर शंभर टक्के आहे, मला बाकी माहित नाही. पण एक हजार असलेल्या बिबट्याच्या पाठीमागं पिंजरे किती हो? किती पिंजरे? दीडशे पिंजरे. आणि अधिकारी किती आहेत? अधिकारी या तालुक्यामध्ये रायसनचे अधिकारी फक्त शंभर. यांच्याकडे उपवन संरक्षण खातं आहे. अहो यांनी तातडीने हे शंभर एक दीडशे जे पिंजरे आहे त्याच्या समोर महाराष्ट्राला हे चॅलेंज द्यायला पाहिजे होता. वरती वेणुगोपाल रेड्डी बसले उप सन्माननीय सचिव मध्ये, त्यांना सांगायला पाहिजे होता की साहेब वाहता वाढत चालली आहे, दीडशे पिंजरे आहे, पण मला इमर्जन्सी मध्ये कुठूनही पिंजरे गोळा करून मला अजून तीनशे पिंजरे द्या. म्हटलं गाव अधिकारी जाऊन एक साधा पत्र व्यवहार वन कमिटीच्या साध्या बैठका घेतल्या गाव होईची घेतल्या अण्णा आपल्या गावामध्ये. इथं किती गावचे सरपंच दाखवून जरा काही तुमच्याकडे घेतली, कुणाकडे घेतली वन कमिटीच्या बैठका तीन वर्षामध्ये? कुणाला सांगितलं जागृतपणे का तुम्हाला अशा पद्धतीने वागलं पाहिजे, तुम्ही दवंडी पेटवा, सांगितलं काही पत्र? एकही गोष्ट अधिकाऱ्यांनी केली नाही. किती गंभीर बाब आहे. आणि अशी परिस्थिती असताना आज वन खात्याचं जे सीसीएफ आहे, सीसीएफ म्हणजे कोण? येतील की साहेब? सीसीएफ कोण? सीसीएफ म्हणजे ज्यांच्या हातामध्ये फॉरेस्टचा सगळा जिल्हा आहे, याच्या वरचं खातं पुण्यामध्ये बसतं. त्या अधिकाऱ्याने पाच मृत्यू झाले अधिकार आपल्याला ठीक पाहिजे. इथं एखादी घटना घडली, मुख्यमंत्री डोंगर चढून जात आहे, मुख्यमंत्री संवेदनशील आहे, उपमुख्यमंत्री संवेदनशील आहे. मी आपल्या सर्वांसमोर जाणीवपूर्वक बोलतो, माझा राग माझ्या शिंदे सरकार आणि आदरणीय मुख्यमंत्री आला तरी आज चालेल. मी आपल्याला सांगतो साहेब, तुम्ही संवेदनशील आहे, पण आपलं प्रशासन मात्र नालायक आहे, आपण समजून घेतलं पाहिजे.
नाराज झालंय, त्यांना चिंता नाही, त्यांना काळजी नाही, ते पगारासाठी, फक्त पगारासाठी, पगार चोऱ्या आणि माऱ्या, हा एवढं त्यांचं काम. आज मी सांगतो आपल्या सर्वांच्या माध्यमातून, हे सीसीएफ सुद्धा याचं काही खरं नाही. नाव आहे एन आर प्रवीण. नुसतं आलं की या सातपुते आणि या एन आर प्रवीणने मुख्यमंत्र्यांचं पुढं पुढं करायचं, फॉरेस्ट मंत्र्यांचं पुढं पुढं करायचं, त्यांच्या भोवती लोंढा गोळायचा, एवढंच काम यांचं. या लोंढा घालणाऱ्या माणसांचं, या लोंढा घोळणाऱ्या असलेल्या अधिकाऱ्यांचं आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी भविष्याच्या काळामध्ये बिबट्याच्या बरोबर आम्ही या अधिकाऱ्यांचा सुद्धा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगायचं, एवढी मुजोर तरी चांगली नाही. शासनाला विनंती आहे की आता जो काही समजा प्रस्ताव मांडला आम्ही, प्रस्ताव मांडला आपण, तो प्रस्ताव आता आमच्या तोंडावर सांगितलं की सव्वा कोटीला आम्ही घेतलाय. ठीक आहे, घेतलाय ना, पण तुम्ही उत्तर का देता त्याला वर्ष लागेल, दीड वर्ष लागेल. आपण मनावर घेतलं ना सरकारने, सरकारने मनावर घेतलं काय होऊ शकतं? तीन महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला बिबट असलेला जो आमचा वाढीचा प्रस्ताव आहे माणिकडोहचा, तिथे दीडशे बिबट अधिकचे बसते, तो करा. आणि दुसरा मुद्दा, जेवढे बिबटे पकडा लवकरात लवकर सगळे ताकद लावून ते सगळे लांबच्या अभयारण्यामध्ये पाठवा. म्हणजे चंद्रपूर, ताडोबा, गोंदिया, वर्धा, पुढे गेला तर तिथे लांब असलेला आमचा महू असेल, गुजरात असेल, या सगळ्या लांबच्या अभयारण्यामध्ये पाठवा. माझी विनंती आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज मी हे शांततेत निवेदन द्यायला आलोय. अचानक काल ठरवलं आज आलो. लोक मला म्हणायची, साहेब आपल्याला आचारसंहिता सांगितलेली आहे, जनतेपेक्षा आचारसंहिता मोठी, जनतेच्या मृत्यूपेक्षा आचारसंहिता मोठी आहे का? सांग, मला एवढंच सांगायचंय, आजचं आंदोलन निवेदनाचं, पण भविष्याचा असलेला जुन्नर तालुक्याचा बंद हा इतका भागात पडेल आणि त्या सगळ्या जे काही गुन्हे होतील त्या सगळ्या गुन्ह्याची जबाबदारी एकटा हा शिवभक्त शरद सोनवणे आपल्या अंगावर घ्यायला तयार आहे. मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो.
तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही फक्त कपडे सांभाळा. सांभाळा बाबा माझे, सांभाळा, तुम्ही कपडे सांभाळा, मी मात्र लढाई करतो. करू ना कपडे सांभाळू नाही, तुम्ही लढाई करणार का कपडे सांभाळणार? नाही नाही, तुम्ही लढाई करणार का कपडे सांभाळणार? बाळासाहेब म्हणतात ते कपडे सांभाळणार, लढाई करणार नाही, लढणार आहे ना? हा, मग लढाई करायची ठरलेली आहे साहेब. पुढच्या वेळेला मात्र हे आंदोलन आणि हा असलेला उद्याचा जुन्नरचा असलेला आव्हान आम्ही शंभर टक्के देऊ. मी आलेल्या तमाम धनगर बांधवांचा आभार व्यक्त करतो. आदरणीय बाळासाहेब दांगडचा पाठिंबा आले आणि त्यांचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर त्यांनी केलेला आहे. मी साहेबांना धन्यवाद देतो. आदरणीय मोहितजी असेल, मुकेश अण्णा असेल आणि तमाम माझे धनगर बांधव, माझे मेंढपाळ आणि गावचे सरपंच, उपसरपंच, त्याच्यामध्ये पिंपळवंडी आणि सर्वच असलेल्या आमच्या गावच्या अनेक सरपंच, उपसरपंचाची या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित लाभली आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांनी निवेदन देण्यासाठी तहसीलदार ऑफिस जे आहे त्याच्या गेटवर आपण जाऊ आणि तिथं त्यांना आपण मी तहसीलदार रवींद्र सबनीस आणि रवींद्र चौधर डीवायएसपी या दोघांना विनंती करतो की आपण हे निवेदन घ्यायला येते.